नमस्कार, Ravi Satyashodhak या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलो आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि गावाचं नाव पिंपळगाव कोठावळे. हां, कोठावळेचं पिंपळगाव हे जे गाव आहे हे बॉर्डरवर आहे बीड आणि धाराशिव जिल्ह्याचा. सगळ्यात पहिले इथले उमेदवार सांगतो. एक उमेदवार आहेत archanatai patil, Ajitdada गट, राष्ट्रवादी काँग्रेस, आणि दुसरे आहेत ओमदादा राजे निंबाळकर, पक्ष शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे. तर पहा की सध्याचे खासदार हे ओमदादा राजे निंबाळकर सध्याचे खासदार आहेत, म्हणजे दोन हजार एकोणीसला ते खासदार झाले, परत त्यांना तिकीट मिळालं. आणि जे archanatai patil आहेत त्यांचे जे हजबंड आहेत, मालक आहेत, तर ते भारतीय जनता पक्षाकडून तुळजापूर मतदारसंघातून आमदार आहेत आणि आता त्यांना राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून खासदारकीचं तिकीट मिळालं. तर आपण या गावात सगळ्यांना विचारू की नेमकं त्यांचं मत काय, मोदी परत पाहिजेत का त्यांना काँग्रेस पाहिजे का त्यांना ओमदादा पाहिजेत का archanatai patil त्यांना खासदार पाहिजेत. तर तुमचं मत कळवा सगळ्यांनी. तुमचं नाव सांगा.
चंद्रवंश रंगनाथ करून.
हां, तर आता पहा दोन हजार चोवीस लोकसभा आहे, तर तुम्हाला कोणता पक्ष सत्तेत यावा असं वाटतो किंवा कोणता उमेदवार जिंकला पाहिजे असं म्हणणं आहे?
ओमराजे निंबाळकर निवडून यायला पाहिजे,
ओके, कारण त्याचं?
कारण आमची कामं केली त्यांनी, लाईटीचं, पाण्याचं, त्याच्यामुळं.
हम्म, हम्म, हम्म. आता पहा, मी मी तर कधी त्यांना फोन लावलेला नाही, पण मी असं काही सर्वेत पाहिलं की ते फोन उचलतात म्हणून.
आणि फोनमध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट केव्हा बी फोन केला एखाद्या भिकाऱ्यानं तरी उचलतात.
हम्म, हम्म. <laughs> चालेल, तुमचं मत सांगा.
तेच मत आहे आमचं, जिथे म्हणले ना हां, ओमदादाबद्दलच आहे.
तेच आहे. बरं, केंद्रातलं जे भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे म्हणजे आपले मोदी साहेब, तर त्या मोदी साहेबांना दहा वर्ष झालेत आता पंतप्रधान. असं कोणाचं मत आहे की त्यांना परत पंतप्रधान करावं आणि देशाचा विकास होईल, असं कोणाचं मत आहे का?
कोणाचंच मत नाही. एका
कोणाच तरी असेल ना गावात? बरं, कारण हां, मग हे गावाचं मतदान किती आहे जवळपास?
गावातून तर नाही आमच्या गावातून तर नाही. सतराशे मतदान, सतराशे मध्ये फक्त शंभर, एकशे दहा, पंधरा, एकशे वीस मतदान अं, अर्चना पाटीलला होईल.
सतराशे. चांगलं मतदान आहे. ओके,
सोळाशे पन्नास मतदान ओमराजे निंबाळकरला होणार.
होणार नक्की.
सर्वसामान्य खासदार आहे तो आपला सर्व विजय थोरबोले.
ओके, तुमचं नाव सांगा तुम्ही. हां,
सर्वसामान्यासाठी चांगला खासदार आहे तो.
हम्म हम्म हम्म
गोरगरिबाची कामं करणारा, कोणी बी फोन लावू द्या उचलणारा, नाही उचलला तर परत लावणारा फोन.
हम्म हम्म या अलीकडे.
फक्त मोदी विरोधी लाट आहे सध्या,
हम्म.
हम्म?
मोदी विरोधी लाट आहे.
मोदी विरोधी नाही, असं मी ऐकलं की चारशे पेक्षा जास्त सीट जिंकणार आहेत.
मोदी नकोय फक्त. हां, खाल्ले सगळे चांगले आहेत. नाही नाही, काही
हम्म?
काय चोरा चोरीचा खेळ चालू केलेला आहे भाजपवाल्यांनी, ह्यांनी, ह्यांचं काय आहे?
जिंकते काय नाही, गप्पा आणतंय, खोटं बोलतंय सगळं, पक्ष
काय राहिलं यांचं?
सगळे भ्रष्टाचारी त्याच्यात पक्षात घेतले सगळे.
फोडाफोडी, घर फोडाफोडी.
काय
हे काय नाही, तिकडं म्हणायचं आम्ही असं करतो.
इकडे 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 अलीकडे या.
संपून टाकली, लोकशाही राहिलीच नाही.
इकडे
काय केलं मोदीनं? शेतकऱ्याला घोडा लावला त्याने, पाताळात घातलं शेतकऱ्याला.
हम्म.
आज शेतकऱ्याचं काय, सोयाबीनचा काय भाव आज?
साडेचार हजार.
का
साडेचार हजार, चार हजार दोनशे. हा?
चार हजार दोनशे काढायला का आम्हाला पाच हजार रुपये एकरनं का काढू शकतो आम्ही.
हा, हा.
खताचं काय भाव गेलं, तुमचं ड- डिझेलचं काय भाव येतं?
Petrol diesel gas.
आज जमिनी कायची पाळी आली कुणामुळे? हे मोदीमुळे आलं. मोदीने का लोकशाही हुकुमशाही सुरू केलेली.
सर्वसामान्य
नारळाला जीएसटी.
कशाला
कशाला जी एस टी? काय केलं मोदीनं? काहीच केलं नाही. लोकांना संपवून टाकलं त्यांनी.
मग महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस सीट आहेत. जर शेतकऱ्यांचा विरोध असेल तर अठ्ठेचाळीस पैकी किती सीट भारतीय जनता पक्ष त्याच्या मित्र पक्षाला येऊ शकतात?
आता ती
काय?
एक दोन येऊ शकतात, जास्त नाही.
आणि ती ईव्हीएम मशीन
मशीनवर अवलंबून आहे.
या तुम्ही या इकडे.
इलेक्ट्रॉनिक मशीनवर अवलंबून आहे सर. कोण किती येणार ते सांगतात ते. सा- सारी सीट आमची लागतात म्हणून चारशे पार म्हणतात का. मशीनमध्ये फॉल्ट असला तर तीच करणार, तीच होणार ना, कारण त्याच प्रकार होणार ते. आता असा समाजाचा त्यांच्याकडे हे नाही कल नाही. भाव सारे वाढले.
तुम्ही बोला, तुमचं नाव सांगा.
महाराज आहे.
महाराज तुम्ही.
महाराज.
सर्जेराव काशीनाथ थोरबोले. हम्म. कारण म- मतदान करताना ते आमचे भाऊ म्हणले का नाही, मिश मशीनमध्ये फॉल्ट जर असला तर त्यांच्या जागा जागा येऊ शकते त्याला. तर कारण मी मशीन दुरुस्त पाहिजे आणि आमचा साऱ्या गावकऱ्यांचा विरोध आहे कारण मोदीला, कारण ही शेतकरी जे आहेत ते हैराण झालेले आहेत साऱ्या ह्याच्यात. म्हणून हां शेतकऱ्याची बेकारी केली त्यांनी
नाही, आता आपण जर त्यांच्या नेत्यांना बोललो तर ते सांगतात की आम्ही सहा हजार रुपये देतो.
काय साधे
त्याच्यानंतर म्हणतात आम्ही एस टी फ्री देतो, असं ते म्हणतात.
तुम्ही सहा हजार देता.
कुणाचं देता?
मी काय म्हणतो, तुम्ही सहा हजार देता आणि मु- त्या मु- ह्या जे सोयाबीन माग तीन तीन हजार कापता, बरोबर आहे का? सहा हजार दिसतेत, पण ती मु- त्यामुळे त्या जिथं सात हजार भाव आठ हजार भाव मु- ह्याचा सोयाबीनचा तिथं तुम्ही चार हजार देता आणि तुम्ही ते- ते सहा हजाराचा आम्हीच धावता. आम्ही सहा हजाराला गुकितो, पण क्विंटल माग पाच हजाराची नुकसान होती. ही कुठं होती आम्हाला
कुठल्या गोष्टीवर जीएसटी लावली?
जीएसटी लावली, बरोबर आहे, बरोबर आहे का तुम्ही?
माणसाला गॅस फुकट बरं का? सामान्य माणसाला गॅस फुकट दिला.
सहा हजार आम्ही भोगतो.
बारा बाराशे घेतलं.
बरोबर आहे.
गॅस फुकट दिला.
त्यावेळेस काय भाव होता गॅसचा?
साडेतीनशे रुपये होता.
चारशे साडेतीनशे चारशे.
काँग्रेसच्या काळात तीनशे चारशे
आता आता काय भाव आहे? बाराशे रुपयाला गॅस आहे.
नाही, ते काय म्हणतात माहितीये का, काँग्रेसच्या काळात खूप घोटाळे झाले, हे म्हणतात आमचं सरकार मध्ये घोटाळे झाले नाही.
मी काय
माणसं आहेत का ह्यांच्या भाजपमध्ये बिगर घोटाळ्याची माणसं आहेत का?
ऐका, भाजपवाल्याने सत्तर
अजित पवार सत्तर हजार कोटीचा घोटाळा घेऊन गेला. अजित पवारचा घोटाळा कुठे गेला?
सहा हजार रुपये पगार देते शेतकऱ्याला, दोन हजार रुपये, पण सोयाबीन माग काय काढ कापते ती?
सरपंच आहेत गावचे.
सरपंच थांबा, येऊ द्या ना. हा. तुमचं नाव सांगा.
कल्याण अंबादास चौधरी.
तुमचं म्हणणं काय आहे सरकारबद्दल?
ह्या सरकारबद्दल अपयश आहे ह्या सरकारला.
सुशिक्षित मुलांबद्दल तुम्ही बोलत होता. एक मिनिट, थोडं मागे सर.
या पुढे.
जी पोरं शिकवली आम्ही, आमचं आयुष्य गेलं कष्ट करू करू, लेकराला भीक मागायची पाळी आली.
हां हां हम्म, हम्म. नोकऱ्या
एम पी एस सी करून. हां, दोन हजार चौदा पासून नोकरीच नाही.
दहा वर्ष झाले.
बरं, अग्निवीर स्कीम त्यांनी काढली, कोणी गावातलं गेले अग्निवीर?
कशाला जायचं तिथं?
स्कीमच पोहोचत नाहीत गावापासून तर काय माहिती होणार आहे सर्वसाधारण लोकांना स्कीम?
काय करायचं तिथं जाऊन?
अहो तुम्हाला सांगतो, सर्वसामान्य पोरं शिकत हाडाची काळं करून पैसे पुरवितात शेवटी पाच मार्कावरून दहा मार्कावरून ते खाली खाली पोराला ही करतात.
उद्योगधंदे करा आणि G S T लावा त्याच्यावर. उद्योगधंदे करा. एक मार्कावरून वर जाते ते.
आणि बाकीची तुम्हाला सांगतो किती बी मार्क कमी असले तर ती लागून जातात. ही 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 किती मोठी आहे?
कुठला न्याय आहे
हा? कुठला न्याय ही?
जेवढी घोटाळी तेवढी त्यांच्या पक्षात, घोटाळा करणे त्यांच्या पक्षात, ती झाली मुक्त का?
हा.
सरपंच गावचे सरपंच कुठे गेले?
घरी बसलेले ते.
कारण तुम्हाला सांगतो, आमचा नातू बारावीला नंबर एक बरं का, आणि त्याला फक्त किती सात मार्क एम बी बी एसला जायला कमी पडले, त्याला द्यायला का काढून टाकलं आणि ते कमी असणारे मार्क ती पोरं घेतलेत.
सरपंच या. या ना, या ना, या.
आता हिला कसं करायचं? ह्या तपावती किती ता
बरं, एम पी एस सी आणि राज्यातल्या परीक्षामध्ये जे काय पेपर काढते त्याच्यात काहीतरी घोटाळा होतो, पेपर फुटतो, याची माहिती आहे तुमच्यापर्यंत?
सगळीकडे
असेल की, असेल तर सुद्धा.
सरपंच, तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर सुंदरराव तांबडे.
ज्ञानेश्वर तांबडे. ओके. कुठल्या पक्षात काम करता तुम्ही?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. अं, पवार साहेब?
तुतारी.
तुतारी. हा, हा, हा. मग तुतारी कशी आहे बीडमध्ये?
कशी आता?
बीडमध्ये वाजेली का तुतारी? हा?
तुतारी महाराष्ट्रात वाजणार आहे.
तर काय भाजप सरकार आणि मोदी ते काय म्हणतात, मोदीच्या नावावर आम्हाला मतं मिळतात, म्हणून अं, आमच्या पक्षातला जरी कोणी सोडून गेला आम्ही कोणालाही तिकीट देऊ आणि आम्ही त्याला खासदार बनवू, असा त्यांचा कॉन्फिडन्स आहे. तर तुमचं काय मत आहे? हं?
शक्य नाही.
शक्य नाही ते.
हा.
ते म्हणतात मोदी देशाला फार पुढे नेणार आहेत आणि जगात आपल्या देशाचं नाव झालं, पहिले नव्हतं असं म्हणतात बरं का, आता झालं म्हणतात. तर काय म्हणणं याच्यावर? हा?
महागल वाढणार आहे.
ओमराजेच्या विरोधात जे उमेदवार आहे त्यांच्या घरात किती पक्ष आहेत? किती पक्ष आहेत सांगा ना.
हो.
आमच्याकडे
अर्चनाताई भाजपमध्ये आणि त्यांचा मुलगा मल्हार सेनेमध्ये शिंदे गटात आहे.
राणा दादा भाजपमध्ये आहेत. हम्म.
तिन्ही पक्ष त्यांच्याच घरात आहेत ना, बापाकडे एक, लेकाकडे एक, सुनाकडे एक.
हो. ते सहा हजार रुपये दिलेत म्हणणे ना हो. या तुम्ही, या इकडे, या इकडे, इकडे. थांबा, इकडे इकडे.
आतापर्यंत कुठल्या पंतप्रधान रुपये दिले?
अजून कोणाला या या नाव सांगा तुमचं आणि बोला. इकडे इकडे.
सोयाबीनवर किती कापलंय?
नाही नाही, बोलू द्या यांना. इकडे इकडे याच्यात दिसलं पाहिजे तुमचं नाव. या ना इकडे, इकडे. नाव सांगा.
आमचं नाव नागनाथ नागरगोजे.
नागनाथ नागरगोजे.
हा.
हा, तुमचं म्हणणं काय सरकारबद्दल?
माझं म्हणणं एकच आहे की पंतप्रधान देशासाठी पंतप्रधान मोदी व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. हा.
कारण बसल्या जागेवर माणसाला जगवतोय, पगारी देतोय, दहा रुपये आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, दहा रुपये कोणाच्या हातावर आलेलं नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म,
बसल्या जागेवर म्हणजे कुठल्या माणसाला कोणी काय गरीब राहिलेलं नाही, कोणी श्रीमंत व्हायला लागला देश.
हम्म, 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 हम्म.
ह्याच्यामुळं मला पंतप्रधान मोदी असावा ठीक वाटतं.
मोदी पाहिजे म्हणजे इथून तुम- हा ठीक. अजून कोणी आहे जे मोदींबद्दल काही तुम्हाला बोलायचं असेल, पंतप्रधानांबद्दल? हा?
आम्ही इथं ओमराजेची माणसं, आम्हाला नका.
मतदान नाही मोदी साहेबांना?
हा, अजिबात नाही, या पिंपळगावात नाहीच.
हम्म,
नाहीच, बोलायचंच नाही.
नक्की, नक्की.
तुम्ही सर्वे करतात, तुम्हाला सांगा, तुम्ही सर्वे करतात आता तुम्ही महाराष्ट्राचा फिरत असाल, किती मतदारसंघात अं, फिरला तुम्ही?
नाही, सर्वे पूर्ण देशाचा आम्हाला माहित असतं.
बरोबर आहे, करतात ना?
हो.
तुम्ही सांगा, असं सर्वसाधारण कुठला बी व्यक्ती, शेतकरी अं, असं कोणाच्या विरोधात आहे तुम्ही सांगा, तुम्ही सर्वे केलेला आहे.
अ, शेतकऱ्यांचा प्रत्येक राज्यात थोडाफार विरोध आहे बरं का, शेतकऱ्यांचा विरोध आहे महाराष्ट्र, हा, शेतकऱ्यांचा विरोध आहे असं आहे. तर शहरी भागात बघू काय निकाल येतो ते.
आणि हे आपल्या ग्रामीणच नाही, ग्रामीणचं तर हे असं मोदी विरोधातच होणार आहे.
तर अ, तुम्ही सगळ्यांनी प्रतिक्रिया दिल्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. हां, मशीन ई व्ही एम मशीनबद्दल पण अ, चर्चा झाली.
ईव्हीएम मशीन बॅलेट पेपरवर मतदान घ्या म्हणा भाजपवाल्याला जर ताकद असेल तर.
रोष असला ईव्हीएम मशीन मध्ये काय अवलंबून आहे ते?
या, या. नाव सांगा तुमचं.
चौधरी, तात्याराम चौधरी.
चौधरी. काय म्हणणं आहे, सध्या कुठलं सरकार आलं पाहिजे, मोदी सरकार का काँग्रेस सरकार?
काँग्रेस.
काँग्रेस सरकार आलं पाहिजे. अं, तर दोन हजार एकोणीसला काय होतं तुमच्या गावामध्ये? म्हणजे ओमरा ओमदादा निंबाळकर तिकडे होते, शिवसेना आणि भाजप एकत्र लढले होते, तर तेव्हा काय वातावरण होतं?
नाही, त्या- त्यावेळेस
त्यावेळेस सेना झाली.
आणि मोदींबद्दल अं, मो- हां, उमेदवार चांगला म्हणून मतदान मिळालं.
उमेदवार मोदीचा काय विषय?
चालेल, चालेल.
सगळे चांगले तर हे मोदीमुळे सगळे लाट आहे आता हे.
तर,
मोदी
सगळे घोटाळेबाज मोदीकडे आहेत ना.
मी काय म्हणतो, भाजपवाल्यांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला असं जाहीर सांगितलं.
मोदींनी सांगितलं.
सांगितलं.
हा, अजितदादांनी.
अजितदादांनी.
बरोबर आहे.
दोन दिवसात तर अजितदादा
त्यांना त्यांच्या पक्षात घेऊन पुन्हा उपमुख्यमंत्री केलं, ही कुठली कुठली पद्धत आहे?
लोकशाही नाही.
तर आपण अ, प्रतिक्रिया ऐकला, प्रतिक्रिया आपण ऐकल्या सर्व लोकांच्या.
भाजपवाल्यांनी सगळ्या
तर आपण बघू काय होतो काय नाही निकाल. तर अ, तुमच्या सगळ्यांचे आभार प्रतिक्रिया दिल्याबद्दल आणि तुमचे सुद्धा सर्वांचे आभार. Thank you very much.
धन्यवाद.